बोला. नमस्कार, मी रविराज मोरे. दहा जून दोन हजार चोवीसला मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की शेतकरी, जिल्ह्यातील शेतकरी, पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी हा बियाणेकरिता, बियाणे मिळवण्याकरता खूप त्रस्त आहे. त्याला रासायनिक खतेसुद्धा मिळत नाही आहेत, खूप मोठ्या प्रमाणात शॉर्टेज आहे. अशा प्रकारचे निवेदन मी दहा तारखेला, दहा जूनला, तसेच अकोट अकोला रस्त्यावर दहा वर्षापासून प्रलंबित असलेला रस्ता खूप मोठ्या प्रमाणात तिथे अपघात होऊन मृत्यू झालेले आहेत. त्या मृत्यूला त्या मृत्यूच्या परिवाराला प्रत्येकी वीस लाख रुपये व जखमींना पाच लाख रुपये देण्याची मागणी या दिवन निवेदनामार्फत मी केलेली आहे. आज रोजी पुन्हा मी जिल्हाधिकारी साहेबांना पुन्हा एक निवेदन दिलेलं आहे की तात्काळ दहा तारखेच्या निवेदनाची दखल जिल्हाधिकारी यांच्याकडून घेतल्या गेली नसल्यामुळे मी पुन्हा आज एकवीस जूनला निवेदन सादर केलेले आहे की तात्काळ माझ्या मागण्यांची दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या सोमवार दिनांक चोवीस जूनला मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद.